श्रीराम समर्थ. जेथे नाम तेथे राम. नामाशिवाय जो जो विश्वास, ते ते अविश्वासाचे कारण आहे खास. नामाविण मानी सत्य, नाही त्याने जोडला भगवंत. नामाविण मानी जग, त्याचा होऊ देऊ नये विटाळ. नामाची जेथे मस्ती, तेथे रामाची वस्ती. याहून जे जे वाटले सुख, ते तेच दुःखाला कारण. देवळे सभामंडपे न येत कामा, ज्याने नाही ठेवले हृदयी रामा. राम करून घ्या आपुलासा, तोडा तोडा जन्ममरणाचा फासा. राम एक दाता, त्याचे वाचून नाही.